नमस्कार, मी ऋषाली स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना माघी गणेश जयंतीच्या शुभेच्छा. तर आज आपण बाप्पांना आवडणारे खुसखुशीत आणि 8 दिवस टिकणारे गव्हाच्या पिठाचे मोदक तयार करणार आहोत. यासाठी एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अर्धा कप रवा घेतला आहे बारीक, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. मिक्स करून घेऊयात आपण हे पीठ. कडकडीत असं तेलाचं मोहन आपण ह्यामध्ये टाकूयात, जेणेकरून आपले मोदक खुसखुशीत होतील. तेल गरम असल्यामुळे मी इथे चमच्याने आधी मिक्स करून घेत. तेलाचं आपलं जे मोहन आहे सर्व पिठाला आपण मिक्स करून घेऊयात. मी आता हातानेच पीठ मिक्स करत आहे. सर्व तेलाचं मोहन पिठाला आपण छान चोळून घेऊयात. एकत्रित झालेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घेऊयात. आपल्याला जास्त पातळ सैलसर पीठ मळायचं नाही आहे. पिठामध्ये थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. पीठ आपल्याला फारही कडक नाही करायचं, मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. छान आपलं पीठ मळून झालेलं पीठ साईडला ठेवूयात 20 मिनिटासाठी. इथे मी कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई तापल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये. छान खमंग आपल्याला भाजून घ्यायचे तीळ. आता आपल्याला तीळ चेक करायचं आहे, भाजले गेले की नाही. छान आपले तीळ भाजलेले आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून 1 वाटी किसलेलं खोबरं आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त लाल करायचं नाही आहे. यामध्ये आपल्याला काजू बदामाचे बारीक केलेले काप घालून घेऊयात. परतून घेऊयात. वेलची पावडर ॲड करून घेऊ. एका बाउलमध्ये खोबऱ्याचा किस काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी गूळ घेऊयात.
बारीक केलेल्या गुळामध्ये आपल्याला आपले भाजलेले तीळ घालून घ्यायचे आहेत. पुन्हा मिक्सरला बारीक करून घेऊयात. एकजीव झालेलं मिश्रण आपल्याला खोबऱ्याच्या किसामध्ये घालून घ्यायचं आहे. पुन्हा ते छान हाताने एकजीव करूयात, जेणेकरून आपलं गूळ, तीळ, खोबरं एकत्रित होईल. छान आपलं सारण तयार झालेलं आहे मोदकांसाठीचं. 20 मिनटं भिजत ठेवलेलं कणिक आता आपण तेलाचा हात लावून घेऊयात, मळून घेऊयात थोडं. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, हातावर छान मळून घ्यायचे. जसं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक गोळी करायची आहे छोटे. पिठामध्ये आपल्याला दोन्ही साईडने बुडवून घेऊन आपल्याला इथे अंगठ्याच्या मदतीने मधोमध आपल्याला आतल्या साईडला प्रेस करून घ्यायचे, वरची बाजू वर उचलून घ्यायची आपल्याला. गोल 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 फिरवत आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपली सुंदर अशी वाटी बांधून तयार होते. शक्यतो आपल्याला पारी ही पातळच बनवून घ्यायची. साधारणतः एक चमचाभर आपल्याला सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे. बोटांच्या मदतीने आतली बाजू बाहेर हे करून प्रेस करून आपल्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडलेल्या सर्व आपण एकत्रित करून घेऊयात. सर्व एकत्रित कळ्या पॅक करून झाल्याच्यानंतर जो उर्वरित पीठ राहतं आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. यामुळे आपला मोदक वरच्या साईडला कच्चा राहणार नाही. जर आपल्याला त्या पद्धतीने पारी बनवता येत नसेल तर आपल्याला लाटून पुरीसारखी पारी तयार करून घ्यायची आहे. ही अगदी सोपी पद्धत आहे पारी तयार करण्याची. यामुळे आपली पारी पण पातळ होते. लाटलेली पुरी आपल्याला तळहाताच्या मध्यभागी घेऊन सारण घालून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे.
सर्व बाजूने आपल्याला एकसारख्या कळ्या करून घेऊयात. तर मोदकाच्या कळ्या आपण सर्व बाजूने एकत्रित करून मध्यभागी आणूयात. जो मोदकाचा वरचा टोकाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे आपला लाटून तयार झालेला आहे मोदक. मध्यम आचेवर आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत. यामध्ये जास्त मोदक न घालता आपल्याला 5 ते 4 मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत, तेही मंद आचेवर. जे गरम तेल आहे ते चमच्याच्या साहाय्याने मोदकाच्या वरच्या साईडला आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. आपल्याला मंदच आचेवर मोदक तळून घ्यायचे आहेत, तेव्हाच आपले मोदक खुसखुशीत होणार आहेत. मोदकाची साईड आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. साधारण मंद आचेवर मोदक तळण्यासाठी आपल्याला 7-8 मिनटं लागतात. मोदकाला सुंदर असा सोनेरी रंग आला. मोदक आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. आपले मोदक क्रिस्पी क्रंची झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब. पुन्हा भेटूया आपण नवीन अशा रेसिपीसोबत. बाय.